राहाता नगर परिषदचा नगराध्यक्ष काही तासामध्येच ठरणार आहेत. नागरिकांनी आपलं मत दिलंय कुणाला, आता हे काही वेळामध्ये काही वेळामध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण जर या राहाता शहराची या नगर परिषदेची परिस्थिती बघितली तर दोन टर्म या ठिकाणी विखे पाटलांची सत्ता या ठिकाणी नव्हती, मात्र त्यांनी डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांना उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीमध्ये पूर्ण राहताकरांचं लक्ष लागलं आहे. कारण आपण जर बघितलं तर या डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांना निवडून आणण्यासाठी स्वतः राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी प्रत्यक्षात या राहाता शहरामध्ये लक्ष घातलं असल्याचं आपल्याला बघायला मिळत. कॉर्नर सभा असेल, गावामध्ये प्रचार फेरी असेल, या ठिकाणी यांनी लक्ष घातलं असल्याचं बघायला मिळतं. मात्र ही लढाई काही सोपी नाही असे देखील या ठिकाणी परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहेत. कारण की या ठिकाणचे जे उमेदवार आहेत हे दोन्ही उमेदवार गाडेकर आहेत, एक भाजप पक्षाचे आहेत तर दुसरे त्यांनी जनक्रांती असे एक पक्ष या ठिकाणी स्थापन केला, त्या पक्षाचे छत्री या ठिकाणचे पॅनल आहेत, त्या पक्षाचे उमेदवार धनंजय गाडेकर आहेत. अशी या, या ठिकाणची लढत आपल्या ठिकाणी बघायला मिळत. मात्र नागरिकांचा कौल कोणाला, नागरिकांनी आपलं मतदान दिलंय कोणाला, ते काही तासामध्ये या ठिकाणी स्पष्ट होणार आहेत. News seventeen साठी अजय जाधव, राहाता.